नमस्कार फ्रेंड्स, आज आहे मकर संक्रांत आणि मकर संक्रांतीच्या तुम्हाला, तुमच्या परिवाराला माझ्या आणि माझ्या परिवाराकडून भरपूर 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 शुभेच्छा. अगदी तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, सगळ्यांनी सगळ्यांशी गोड बोला. कोणत्या कारणासाठी किंवा एखाद्या हेतूसाठी नाही. आपण एक माणूस आहोत, माणसाने माणसाशी गोडच बोलावं अशी अपेक्षा असते, म्हणून गोड बोला. आणि आजच्या व्हिडिओचा म्हणजे विषय असा आहे की मला तुम्हाला सांगताना खूप आनंद होतो आहे. माझा मुलगा सात वर्षाचा आहे आणि साम सर्वसामान्य लोकांच्या भाषेत जर आपण म्हणावं तर तो आगाव आहे. मी पण आगाव म्हणते त्याला, पण तसं नाही आहे. तो हायपर ॲक्टिव्हमध्ये येतो, हायपर ॲक्टिव्ह क्वालिटीज आहेत त्याच्यामध्ये. त्याला खूप असं ॲक्टिव्ह राहायचं असतं आणि मे बी आमच्याकडून ते तेवढं होत नाही की आम्हाला त्याला तेवढा वेळ नाही देता येत आहे, त्यामुळं त्याच्या ॲक्टिव्हिटीज तेवढा हे होत नाही. त्यामुळं थोडासा घरामध्ये तो चिडचिड करत राहतो किंवा त्याला असं खूप एनर्जी त्याची हे करायची असते. पण झालं आहे असं की आता दोन दिवसावर संक्रांत आली होती, म्हणून आम्ही म्हटलं चला जरा बाहेर शॉपिंग करून येऊया, म्हणून काही साहित्य घेण्यासाठी आम्ही मॉलमध्ये गेलो होतो. जाताना आमच्याकडे साधारण हा ही क्रेज आहे ना ती शहरामध्ये जास्ती बघायला मिळते गावाच्या तुलनेत. तर संक्रांत एक आठ दिवसावर आहे तर अगोदरच पतंगांचे स्टॉल वगैरे चालू होतात. तर आम्ही जाता जाता माझ्या मुलांनी बघितलं, मला म्हणतो मम्मा आपण पतंग घेऊया ना प्लीज, मला पतंग उडवायचे आहेत. तर आत्तापर्यंत म्हणजे तो आता सात वर्षाचा, तर गेल्या वर्षीपर्यंत त्याला ते म्हणजे क्रेज नव्हती म्हणा किंवा तो बघायचा फक्त, त्याला असं कधी पतंग उडवावे वगैरे असं काही वाटलं नाही, त्यामुळे तो विषय निघाला नाही. पण यावर्षी तो बोलला की मला पतंग हवेत आणि मी ग्राउंडमध्ये जाणार आहे आणि पतंग उडवणार आहे वगैरे असं. तर आता आम्हाला त्याला सांगायचे आहेत काही गोष्टी, पण त्याचं वय लहान आहे, त्यामुळे आम्ही असं विचार केला की आता सांगूया. आणि हे सांगितल्यानंतर जर त्याला तरी पण वाटलं, मग घरी आल्यावर त्याच्या त्यांनी विचारलं, डॅडी तुम्ही मला बोललात मी तुला एक स्टोरी सांगणार आहे करून, मग मला सांगा. मग त्याच्या डॅडीने सांगितलं त्याला, अरे सम्यक, मी माझ्या फ्रेंड्सबरोबर एकदा बाहेर गेलो होतो असंच संक्रांतीच्या वेळेस, आणि मी बघितलं एक पक्षी आहे ना त्या धाग्यामध्ये खूप गुंडाळला होता रे, आणि त्याला मदतीची गरज होती, तर कोणीच त्याला मदत करेना आणि सगळे पतंगच उडवतात आहेत, कुणाचं लक्ष नाही काय नाही. आणि मग मी त्या जे बर्ड सेवर असतात त्या लोकांना फोन केला, मग त्यांना घेऊन गेलो, ते लोकं आले, त्या पक्षाला घेऊन गेले. पण बरं डॅडी त्याला लागलं का? तर हो बाळा, ते तो त्याच्या पायात थोडंसं अडकलं असेल, पण तो धडपड करण्याच्या नादात अजूनच गुंतत गेला तो त्यामध्ये. आणि कधी कधी तर ह्या ज्या आपण पतंगाचे फेस्टिवल करतो किंवा पतंग उडवतो, या दरम्यान खूप पक्ष्यांच्या गळ्यात अडकतं, त्यामुळे ते मरू शकतात. खूप पक्ष्यांच्या पायात अडकतं, त्यांचा बॅलेन्स जातो, ते लोकं खाली पडतात. अशा खूप इंजुरीज होतात पक्ष्यांना. आणि ह्यामुळे ना आपण हे सगळे फेस्टिवल करायचे पण छोट्या प्रमाणात करायचे. अगदी पतंग उंच उंच गेला पाहिजे त्यासाठी तुम्ही कॉम्पिटिशन्स करता, हे सगळं काही योग्य नाही आहे. जेव्हा आपण एखादा सण सेलिब्रेट करणार आहोत किंवा एखादा सण आपल्याला आनंदात साजरा करायचा आहे तर त्यासाठी ह्या अशा गोष्टी करायची गरज नसते. ज्या अशा गोष्टी केल्यामुळे जर कोणाला इजा पोचणार असेल, पक्ष्यांना इजा पोचणार असेल तर त्या सण आपण कसे सेलिब्रेट करणार, कसं त्यामधून आपल्याला आनंद मिळणार. तर डॅडी खरं आहे हो तुमचं, कसं होणार सांगा. त्याचे मम्मा डॅडी असतील ते आणि त्यांची जर मुलं घरी असतील तर ते कसे. मग त्याचे डॅडी म्हटले बघ बाळा, मी आता हेच तुला सांगतो, त्याचे ते पिल्लं जे असतात त्यांचे छोटे छोटे ते घरी असतात आणि त्यांचे मम्मा डॅडी असे काहीतरी त्यांना अन्न घेण्यासाठी बाहेर आले असतात. तर आपल्या आपण पतंग उडवताना जर त्याच्या मम्माच्या किंवा डॅडींच्या पायात ते अडकलं आणि त्यांना काय इंजुरी झाली तर त्यांच्या बच्च्यांना कोण काळजी घेणार बाळा. तर माझ्या मुलाच्या डोळ्यातनं अक्षरशः पाणी आलं. म्हणजे मला सांगताना आता इतकं भरून येत आहे, पण ही गोष्ट खरी आहे की त्याला तो एवढा लहान असून त्याला ही गोष्ट पटकन क्लिक झाली की त्रास होतो, त्रास होऊ शकतो. कारण काय होतं, शहरामध्ये खूप वेळेला एकाच वेळेला खूप लोकं हे पतंग क उडवत असल्यामुळे अगदी मी नाही म्हणत की सर्रास पक्ष्यांना तो त्रास होत असेल, पण बऱ्यापैकी ह्या दिवसात ते जेव्हा जे बर्ड सेवर लोकं असतात, जे ट्रस्ट आहेत, त्यांच्या गाड्या असतात, त्यामध्ये आम्ही बघतो प्रचंड पक्षी घायाळ असतात. आणि मला एक माणूस म्हणून तुम्हाला सगळ्यांना सांगावंसं वाटतं की तुम्ही आनंद नक्की साजरा करा, तुम्ही नक्की सण साजरे करा, पण अशा प्रकारचे सण साजरे करू नका की ज्यामुळे आपल्या निसर्गातल्या पशुपक्ष्यांना की माणसांना इवन कोणत्याही गोष्टीची हानी होईल अशा प्रकारचे सण साजरे करू नका. ह्यातून आपण मानवता हरवत चाललो आहोत आणि हे सगळं आपल्यासाठी, आपल्या मुलांसाठी, आपल्या मुलांच्या भवितव्यासाठी योग्य नाही आहे. जी गोष्ट मी माझ्या मुलाला आम्ही समजावून सांगितली, त्यानंतर तो आज मकर संक्रांत आहे, आज दुपारपर्यंत तो घरी होता, एकदाही त्याच्या मनात आलं नाही किंवा एकदाही तो आता त्याचे मित्र सगळे पतंग उडवतात, पण एकदाही तो मला येऊन बोलला नाही की मम्मा मला पतंग उडवायचा आहे. इव्हन तो त्याच्या मित्रांना जाऊन त्याने सांगितलं की अरे हे सगळं नको करूया, जर एखाद्या बर्डच्या पायात आलं तर तो पडेल, त्याला लागेल, आपल्यामुळे त्या बर्ड्सला इंजुरी होईल, आपण हे सगळं नको करूया, आपण दुसरं काहीतरी करूया किंवा आपण कमी छोटे पतंग आणूया, खालीच उडवूया, जास्ती वरती नाही आपण घालवायचे काय, किंवा आपण पतंग उडवण्यापेक्षा दुसरं काहीतरी करूया ज्यातून आपल्याला मज्जा येईल. म्हणजे हे माझ्या सहा सात वर्षाच्या मुलाला जर कळणार असेल तर आपण तर त्या मानाने खूप मोठे आहोत आणि आपण सगळे समजूतदार आहोत. तर प्लीज, कारण खूप वाईट वाटतं जेव्हा अशा पक्ष्यांची आपण अवस्था बघतो, ते स्वतःच्या पाया. प्लीज मला तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे, सण नक्की साजरे करा, आनंद सगळ्यांनी घ्या, पण अशा सण सणामधून आनंद मिळवू नका ज्यामधून पशुपक्ष्यांना इजा होईल किंवा आपल्या लोकांना, आपल्या जवळच्या लोकांना काहीतरी इजा पोचेल. आणि आपण ही गोष्ट आपल्यामध्ये जेव्हा अनुकरण करू तेव्हा आपल्या मुलांमध्येही नक्की येणार आहे. त्यामुळं ट्रेंडच्या नावाखाली किंवा हौसेच्या नावाखाली काहीतरी सेलिब्रेशनचं किंवा सणांचा विध्वंस करू नका. सण छान आणि हॅपीली साजरे करा, एवढीच माझी विनंती आहे. आणि तुम्हाला कसं वाटलं, तुम्हाला ह्यावर काय कमेंट करायचं असेल तर प्लीज नक्की कमेंट करा. आणि thank you, धन्यवाद. आणि परत एकदा तुम्हाला मकर संक्रांतीच्या मनपूर्वक शुभेच्छा, अगदी गोड गोड शुभेच्छा. आणि नक्की मला कमेंटमध्ये सांगा की माझं जर काही चुकलं असेल तर. Thank you.